हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दणदणीत विजय मिळवल्यानंतर ठाणे शहरात भाजपाच्या वतीनं मोठ्या उत्साहात विजय साजरा करण्यात आला. वर्तकनगर येथील भाजपा ठाणे जिल्हा कार्यालयाबाहेर फटाके फोडून आणि आनंद उत्सव साजरा करून कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळेला ठाणे शहर भाजपाचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. महिलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती, ज्यांनी हरियाणातील विजयाचा आनंद उत्साहानं व्यक्त केला. फटाक्यांच्या आतषबाजीत कार्यालय परिसर जल्लोषमय वातावरणात न्हावून निघाला. संजय वाघुले यांनी या विजयानंतर हरियाणातील जनतेचा आभार मानत हा विजय विकासाच्या ध्येयाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. त्यांनी ठाण्यातील कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांमध्येही यशस्वी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी पुढील निवडणूक आणि पक्षाच्या धोरणांवरही चर्चा केली. भाजपाच्या या विजयानंतर ठाण्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.
असेल, हरियाणा राज्य असेल, जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पार्टीने चांगली लढत दिलेली आहे. जम्मू काश्मीर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जो बदल झालेला आहे, त्या ठिकाणी जरी आमची सत्ता आली नसेल तरी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी चांगली लढत देऊन चांगल्या सीट जिंकलेल्या आहेत. हरियाणा राज्यामध्ये एक्झिट पोलनी काल डिक्लेअर केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव होतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचं निवडणूक यंत्रणा, निवडणूक कशी जिंकायची याची जी चाणक्य नीती करणारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक अमितजी शाह यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि हरियाणामधील प्रत्येक बूथवर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, हरियाणा राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकारी, सर्व नेत्यांचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील कार्यकर्ते अभिनंदन करतो.
पुढे महाराष्ट्रात देखील.